श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेच्या दिवशी या राशींचे नशीब फळफळणार. गजकेसरी राजयोगाने मिळणार बक्कळ पैसा अन सुख. अक्षय तृतीयेच्या दिवशी ग्रहाच्या स्थितीनुसार अनेक राजयोग तयार होत आहेत. यातील गजकेसरी राजयोगाने काही राशींचे भाग्य चमकू शकते. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी तुम्ही कोणत्याही शुभ वेळेची वाट न पाहता कोणतेही काम करून यश मिळवू शकता. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी येत आहे. पण यावेळी अक्षय तृतीया हा सण खास असणार आहे. कारण शंभर वर्षांनंतर या मुहूर्तावर दोन योग जुळून आले आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रात मालव्य आणि गजकेसरी या योगाचं एक विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. हे दोन्ही योग व्यक्तीच्या कुंडलीत असतील तर भौतिक सुख आणि आर्थिक कोंडी सोडवणारी असते. अक्षय तृतीयेला चंद्र आणि गुरुची युती होत आहे. त्यामुळे गजकेसरी योग तयार होत आहे. तर शुक्र उच्च राशीत प्रवेश करणार असल्याने मालव्य राजयोग तयार होत आहे. या दोन्ही योगामुळे काही राशींना जबरदस्त लाभ मिळणार आहे. या दिवशी अनेक शुभ राजयोग निर्माण होत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला गजकेसरी लक्ष्मीनारायण योग ते मालव्य राजयोग, चतुर्ग्रही राजयोग तयार होत आहे. या शुभ योगांच्या निर्मितीमुळे काही राशींच्या लोकांना लाभ होतील. या राशींवर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहू शकतो, ज्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी शनी, बुध, शुक्र आणि राहू मीन राशीत असतील. त्यामुळे चतुर्ग्रही योगासह मालव्य लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. यासह चंद्र वृषभ राशीत गुरुसोबत विराजमान असेल, ज्यामुळे गजकेसरी राजयोग देखील तयार होत आहे. यासह या दिवशी रवी आणि सिद्धार्थ सिद्धी योग यासह या दिवशी रवी आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होत आहे. तर आता जाणून घेऊया कोणत्या भाग्यवान राशी आहे ज्यांना अक्षय तृतीयेपासून मिळणार आहे लाभच लाभ. पहिली भाग्यवान रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप खास असू शकतो. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळवता येऊ शकते. आयुष्यात बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या समस्या आता संपू शकतात.
नोकरदारांच्या कामाचे कौतुक होऊ शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर काही मोठी जबाबदारी सोपवू शकतात. बेरोजगारांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. वाहन आणि मालमत्ता खरेदीची शक्यता आहे. जर तुम्ही कोणतीही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर या काळात ते करणे फायदेशीर ठरू शकते. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा योग्य वेळ असू शकतो. आता दुसरी भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्हाला मोठी ऑर्डर मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांनाही बरेच फायदे मिळू शकतात. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. यासह आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. आर्थिक संकटातून मुक्तता मिळू शकते. तसेच तुमचे तुमच्या वडिलांशी असलेले नाते सुधारेल. त्यानंतर पुढची रास आहे धनु रास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात गजकेसरी योग तयार होत आहे. तर त्यामुळे या राशीच्या जातकांना या कालावधीत चांगल्या स्थितीची अनुभूती घेता येईल. या काळात आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. ज्या व्यक्ती लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना चांगली स्थळं चालून येतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. कौटुंबिक वादही या काळात संपुष्टात येईल. त्यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. या राशीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. असं असताना मालव्य आणि गजकेसरी योग जातकांना फलदायी ठरेल. मालव्य राजयोग धनस्थानात तयार होत आहे. त्यामुळे वाहन सुख आणि स्थावर मालमत्तेतून चांगला परतावा मिळेल. जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. आर्थिक योजना यशस्वी होतील. तसेच अडकलेले पैसेही तुम्हाला परत मिळू शकतात. त्यानंतर पुढची रास आहे तूळ रास. जीवनात समृद्धी आणि शांती या काळात वाढू शकेल. एकापेक्षा जास्त स्रोतांकडून उत्पन्न मिळण्याची संधी मिळू शकेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. पगारात वाढ होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांसह छान सहलीला जाऊ शकता. त्यानंतर शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फलदायी ठरू शकतो. या काळात मीन राशीच्या लोकांना नोकरीत भरपूर फायदा होऊ शकतो. नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. यासह बराच काळ अडकलेले पैसे परत मिळू शकतात.
नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना फायदा होऊ शकतो. यासह तुमची नेतृत्व क्षमता वाढेल, ज्यामुळे तुमच्यावर काही मोठी जबाबदारी सोपवण्यात येऊ शकते. कुटुंबासह तुमचा वेळ चांगला जाईल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी सुख आणि आनंद नांदेल. तर या होत्या त्या राशी ज्यांना अक्षय तृतीयेपासून मिळणार आहे लाभच लाभ. अजून एक, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला असे काही उपायसुद्धा करायचे आहेत की हे उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनात सुख आणि शांती नक्की नांदेल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीची पूजा करायची आहे, तसेच पितरांची देखील पूजा करायची आहे. पितरांना देखील नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे पितृ आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर आपल्याला आपल्या आयुष्यात कोणतंही सुख येण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी ही सेवा नक्की तुम्ही करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.